Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, लोकसत्तेला आलेली ही बातमी आहे, आपल्या अंगणवाडी संदर्भात आहे. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविकांचे आमदाराच्या कार्यालयाबाहेर आंदोलन, आंदोलनाची पन्नाशी आमदाराच्या दाराशी अंतर्गत धरणे आंदोलन. विविध मागण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनास पन्नास दिवस पूर्ण होऊनही राज्य सरकार दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ अंगणवाडी सेविकांनी मंगळवारी शहरातील आमदाराच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. भोसरीचे आमदार महेश लांडगे, चिंचवडचे आमदार अश्विनी जगताप, पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. मानधनवाढ, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जा, कामकाजासाठी नवीन मोबाईल, टॅब, ग्रॅज्युएटी, मासिक निवृत्तीवेतन आदी मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास पन्नास दिवस पूर्ण झाले, अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी आंदोलनाची पन्नाशी आमदाराच्या दाराशी अंतर्गत धरणे आंदोलन केले. अंगणवाडी सेविकांना तुटपुंजे मानधन आहे. गेल्या पन्नास दिवसापासून राज्यातील गावपाड्यामधील सत्तर लाख चिमुकल्यांना पूरक पोषण आहार मिळाला नाही. ही बालके पूर्व प्राथमिक शिक्षणापासूनही वंचित राहिली आहेत. मात्र याविषयी सरकार गंभीर नाही. या मागण्याकडे आमदाराचे लक्ष वेधण्यासाठी विविध ठिकाणी एकाच वेळी आमदाराच्या कार्यालयासमोर दोनशे अंगणवाडी ताईंनी धरणे आंदोलन केल्याचे अंगणवाडी कर्मचारी सभेचे अध्यक्ष नितीन पवार यांनी सांगितले. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.